बरेच दिवस झाले तुम्ही विचार करताय की मलाही ट्रेनर किंवा कोच होता आलं तर, मात्र लगेच तुमच्या मनामध्ये शंका येते की अरे मला डिजिटलचं काहीच नॉलेज नाही आहे, मला एडिटिंग करता येत नाही, मला कॅमेरा फेस करता येत नाही, मला कोर्स करिक्युलम बनवता येत नाही, मला सिस्टम प्रोसेस यांचं काहीच नॉलेज नाही आहे. वेट वेट वेट, एक कोच होण्यासाठी आज यापैकी कुठल्याही स्किल्स तुमच्याकडं अगोदरपासून असण्याची कुठलीच आवश्यकता नाही आहे. आज आपण ए आयच्या जगामध्ये राहतो आणि या ए आयचा वापर करून आपण अगदी साठ मिनिटांच्या आतमध्ये आपल्या पूर्ण कोचिंगच्या एम्पायरची डिझाईन तयार करू शकतो, आपला करिक्युलम तयार करू शकतो, आपलं कन्सल्टिंगचं मॉडेल आपण तयार करू शकतो आणि या सगळ्या मॉडेलला विदाऊट एनी कॉस्ट आपण ऑनलाईन होस्ट देखील करू शकतो आणि तुमचं पहिलं उत्पन्न आपण मिळवू शकतो. सो तुम्हालाही जर तुमच्या नॉलेजचा वापर करून तुमच्या नॉलेजला पॅकेज करून या नॉलेजच्या माध्यमातून सिक्स फिगर सेवन फिगर उत्पन्न मिळवायचं आहे, तुम्हालाही टाइम आणि मनी फ्रीडम जर मिळवायचं आहे तर मी तुम्हाला इन्व्हाइट करतो मिलियन डॉलर कोचच्या कॉन्सेप्टमध्ये. लगेच खालील लिंकला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि या मिलियन डॉलरच्या नव्वद मिनिटांच्या वर्कशॉपला तुम्हाला तुमचं साईनअप करायचं आहे. त्या वर्कशॉपमध्ये तुम्हाला या कोचिंगचं पूर्ण बिझनेस ब्ल्यूप्रिंट मी समजून सांगणार आहे. सो लगेच रजिस्टर करा आणि या वर्कशॉपला लाईव्ह अटेंड करा.